अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचे आहेत आणि पारायण कशा पद्धतीने करावे का, बरेचसे प्रश्न आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहेत. तसेच आपण संकल्पयुक्त जर पारायण ही करणार आहोत, एकवीस दिवसाची सेवा आपली आता चालू होणार आहे, तर एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये संकल्पयुक्त पारायण जर आपण केले तर कुठले नियम पाळावे किंवा बिना संकल्पयुक्त आपण करू शकतो का? कारण बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं जातं की संकल्पित सेवा जी असते ती पूर्णत्वाला जात असते आणि त्यामुळेच आपण संकल्प कशा पद्धतीने करू शकतो, असे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आज जाणून घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. चला मग आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा महाराजांचा आत्मा आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जो कोणी स्वामी सेवेकरी आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. हा जो ग्रंथ आहे तर एकवीस अध्यायी ग्रंथ आहे. यामध्ये एकवीस अध्याय येत असतात. nityaseva जी बोलली जाते किंवा Swamisamarth महाराजांच्या सेवेत आल्यानंतर आपल्याला nityaseva करावी लागते. nityaseva म्हणजेच काय, या ग्रंथाचे दररोज आपल्याला तीन अध्याय पठण करायचे असतात. सात दिवसानंतर आपले एकवीस अध्याय पूर्ण होत पूर्ण होतात आणि आठव्या दिवशी परत आपल्याला नव्याने सुरुवात करावी लागते या ग्रंथाची. त्या प्रकारेच आपल्याला दररोज अकरा माळी जप सांगितलेला असतो. या पद्धतीने जी आयुष्याची सुरुवात असे, जो जसं आपण जेवण ग्रहण करत असतो त्या प्रकारेच ही nityaseva आपली चालत असते. पण मात्र आपण काही कालावधी असे असतात, आपले संकट असतात किंवा काहीतरी विघ्न असतात, त्यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो किंवा मग Swamisamarth महाराजांचा प्रकट दिन असू द्या, पुण्यतिथी असू द्या, अशा बऱ्याच कालावधीच्या वेळेस दत्त जयंती असू द्या, तेव्हा आपण ह्या ग्रंथाचे पारायण करत असतो. आणि हे पारायण पद्धती कशी असते, एका बैठकीत वगैरे कसं करायचं किंवा मग आपण संकल्पयुक्त करू शकतो का, तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, हे पारायण पद्धती म्हणजे nityaseva जी करत असतो त्यामध्ये आपल्याला तीन तीन अध्याय पठण करायचे असतात. मात्र आपण जेव्हा आपण एकवीस दिवसाची आता सेवा करणार आहोत आणि तुम्हाला जर एकवीस पारायण ते करायचे असतील तर एकवीस पारायण हे कसे करावेत बघा. अकरा तारखेपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याआधी देखील तुम्ही सुरुवात करू शकतात किंवा तुमची जर इच्छा असेल की मला एकवीस पारायण पूर्ण करायचे आहेत ताई आणि मला मात्र अकरा तारखेपासून जमणार नाही, जसं की सुतक असेल काहीतरी प्रॉब्लेम असेल तर नाही जमणार, मग मी नंतर चालू केले तर चालतील का, समजा पंधरा तारखेला सोळा तारखेला या पद्धतीने आणि एकवीस पारायण मला करायचे आहे तर एका दिवसाला दोन तीन पारायण करू शकतो का? नक्कीच तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही करू शकतात. आता एक पारायण पूर्ण करणे म्हणजेच काय, तर या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय जे दिलेले असतात तर हे एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत पूर्ण केले तर अतिउत्तम. नाहीच तुम्हाला जमलं, तुम्हाला बसायचा त्रास असेल, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही उठता बसता म्हणजे दोन बैठकीत तुम्ही करू शकतात. अर्ध पारायण सकाळी करा, बाकीचे अध्याय नंतर केले तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मात्र बारा ते साडेबारा हा जो कालावधी असतो हा स्किप करायचा आणि त्यानंतर दिवसभरामध्ये सकाळपासून तर दिवस रात्री केव्हाही तुम्ही हे पारायण करू शकतात. अगदी कुठेही तुम्ही करू शकतात. ऑफिसमध्ये असणार तिथे जरी तुम्ही वाचन केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. फक्त सांगेल की संकल्पयुक्त सेवा ही देवघरासमोर बसूनच तुम्हाला करावी लागेल. बाकी तुम्हाला म्हणजे आपण काही कामासाठी संकल्प केला आहे, तुमचं काहीतरी अडलेलं काम पूर्णत्वाला न्यायचं आहे, त्यासाठी जर तुम्ही संकल्प केला असेल तर तुम्हाला देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. मात्र आपण जर आपण फक्त स्वामी सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करायची असेल तर आपण या पद्धतीने पारायण करू शकतो. अजून तुम्हाला सांगेल, आपण हे पारायण करत असताना किंवा म्हणजे दररोजच्या जीवनामध्ये अशी सवय करून घ्या की आपण महाराजांजवळ त्यांच्या सानिध्यात पाच मिनिट बसा. तुम्ही फक्त दररोज झोपायच्या आधी, आता सकाळी आपण नमस्कार करतो, सगळे स्वामी सेवेकरी जे आहेत बघा, आंघोळ वगैरे केल्यानंतर आपण महाराजांचं दर्शन घेत असतो, बरोबर. मात्र रात्री झोपायच्या आधी देखील महाराजांजवळ तुम्ही बसायची सवय करा. पाच मिनिट, आता एकवीस दिवसाची सेवा आहे, तुम्हाला खोटं वाटत असेल तर या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही पारायण करणार असणार किंवा छोटी मोठी जी काही सेवा तुम्हाला जमेल ती सेवा करणार आहात, तर तुम्हाला सांगेल ह्या दिवसांमध्ये तुम्ही पाच मिनिट फक्त महाराजांजवळ बसा. महाराजांना जे काही दिवसभरात घडलेलं आहे ते संपूर्ण सांगा, त्यांच्यासोबत बोला. हळूहळू महाराजांचे जे संकेत असतात ते तुम्हाला कळायला लागतील आणि महाराज आपल्या आयुष्यात कधी कसे येतील ते तुम्हाला कळणार देखील नाही. आणि महाराज सुद्धा तुम्हाला प्रत्युत्तर देत चालतील, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला उत्तर देतील, काहीतरी संकेत रूपात देत असतील. हे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. तर नक्कीच तुम्हाला सांगेल ह्या गोष्टी तुम्ही करायला शिका. आता सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल पारायण करायची वाचन पद्धती सांगितली तुम्हाला की तुम्ही एका बैठकीत पण करू शकता किंवा दोन यामध्ये पण करू शकतात. आता जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहेत, एखादी कामासाठी संकल्प केलेला आहे आणि घर होऊ द्या, नोकरी होऊ द्या, काहीतरी कामासाठी करत आहे, तर तुम्हाला सांगेल एका बैठकीतच तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचंय. हे आवर्जून मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला खाली बसायला जमत नसेल तर टेबल खुर्ची असेल तिथे तुम्ही वरती ग्रंथ ठेवा, या पद्धतीने करू शकतो. तुम्हाला पाट मांडायचा असेल, कलश वगैरे स्थापना करून पाट मांडायचा असेल, शक्य होत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. नाही तुम्हाला शक्य होणार तर देवघरात तुम्ही एका ठिकाणी आपण हा ग्रंथ ठेवा, कापड असेल कापडात बांधून ठेवला तरी चालेल, नाहीतर असा जरी ठेवला तरी चालेल. नसेल तुमच्या देवघराजवळ जागा, अगदी तुम्ही जिथे ठेवतात ग्रंथ तिथेच ठेवा. दररोज तुम्ही ग्रंथ काढावा, ग्रंथाची पूजा करावी, हळदी कुंकू वाहा, नमस्कार करा, फूल वाहा, धूप दीप ग्रंथाला दाखवायचा आहे, नमस्कार करावा आणि त्यानंतर आपण वाचनाला सुरुवात करू शकतो. या पद्धतीने आपल्याला दररोजची सुरुवात करायची आहे. ठीक आहे.
आणि जर संकल्पयुक्त असेल तरीही देखील आणि नसेल संकल्प केला तरी देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की ताई काही काम असेल तेव्हाच आपण संकल्प करावा का, बिना कामाचं म्हणजे महाराजांच्या चरणी आपल्याला सेवा जी असते ती अर्पण करायची असते आणि आपण त्यासाठी संकल्प करू शकत नाही का? तर तुम्ही अवश्य करू शकतात. कारण बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यात येतं की संकल्पयुक्त केलेली सेवा ही पूर्णत्वाला जात असते, म्हणून आपण संकल्प करावा. जिथे आपण संकल्प करत असतो तेव्हा आपल्याला शब्द फक्त वेगळे वापरायचे असतात. म्हणजेच आपण बोलायचं की स्वामीसमर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी किंवा माझ्या गुरूंसाठी मी सेवा करत आहे, असे शब्द तुम्ही वापरू शकतात. आणि स्व इच्छेने जेवढे होतील तेवढे, म्हणजे यथाशक्ती तुम्हाला अं, म्हणजे जो आकडा असतो तो बोलायचा नाही, यथाशक्ती तुम्ही बोलायचा आहे. जेवढे होतील तेवढे पारायण मी माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करण्यासाठी ही सेवा करत आहे, माझ्या गुरूंसाठी ही सेवा करत आहे, अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं. आणि या पद्धतीने तुम्ही जेव्हा पण सेवा करणार आहेत, आपल्या गुरूंसाठी जेव्हा सेवा कराल ना, तुम्हाला सांगते तर ब्रह्मांडामधील पूर्ण शक्ती तुमच्या पाठीमागे असेल. महाराजांची जेवढी काही शक्ती असते ती आपल्या पाठीमागे असते. महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही नक्कीच करून बघा या पद्धतीने. तुमचं काम असेल तरी देखील मी तुम्हाला सांगेल या पद्धतीने संकल्प करा आणि अशी सेवा करा, नक्कीच महाराज तुम्हाला अनुभव देतील. आता पुढचं म्हणजेच काय, तर पारायणला बसतो आपण, तर बसण्यापूर्वी आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचा कृपा आशीर्वाद घ्यायचा आहे, कारण त्यांच्या व्यतिरिक्त आपण कुठलंही कार्य सर पूर्णत्वाला नेत नाही. ठीक आहे, आपल्या घरात कुठलंही बघा शुभ कार्य असतो, कुठलंही कार्य असो, आपण त्यांचं दर्शन घेतो, कृपा आशीर्वाद घेत असतो. कुलदेवीचं स्मरण करावं, आपल्या पितरांचं आपण मनातल्या मनात त्यांना स्मरण करावं. तसंच तुम्हाला सांगेल आपले इष्ट दैवत असेल किंवा ग्रामदैवत असेल त्यांचं आपण स्मरण करावं. जे काही तुम्हाला माहिती असतील ते दैवतांचं आपण स्मरण करायचं आहे. तसंच महाराजांना तुम्हाला मुजरा करायचा आहे देवघरासमोर आणि नंतर आपण सुरुवात करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. तसंच मी पुढचं सांगेल, या पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहे. आता पारायण करत असताना हे जे एकवीस दिवस तुम्ही पारायण करणार आहे, तर ताईंनी मला विचारलं होतं, एका ताईंचा प्रश्न होता की पूर्ण आपण अध्याय वाचन करत का? हे बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दररोज एक पारायण म्हणजेच एकवीस अध्याय तुम्ही एका बैठकीत करू शकतात किंवा दोन बैठकीत अशा प्रकारे करू शकतात. फक्त संकल्पयुक्त सेवेला तुम्ही एका बैठकीत केलं तरी देखील चालेल. आता अकरा माळी जप किंवा तारक मंत्र जो आहे त्यांचं अनुष्ठान कसं करावं ते देखील मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. मात्र आता ह्या तिघी सेवा जर तुम्ही करणार असणार तर तुम्हाला एका बैठकीत करणं नाही शक्य झालं तर सकाळी तुम्ही ग्रंथ वाचन करा आणि या दोन सेवा वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे वेगवेगळ्या वेळी केल्या तरी देखील चालेल. आता संकल्पयुक्त जर सेवा तुम्ही करत असणार तर तुम्हाला वेळ एक ठेवला तर अतिउत्तम ठरेल. तुमच्या घरात जर मांसाहार वगैरे करणार असणार बाकीचे लोक, जो कोणी पारायण करेल त्याच्यासाठी नियम कोणते असतात बघा.
तर जो कोणी पारायण करणार आहे त्याने मांसाहार करू नये सगळ्यात आधी. तर आता तुमच्या घरातील व्यक्ती जे आहे ते जर मांसाहार करत असतील, ते ऐकतच नसतील आणि जर मांसाहार करत असतील तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, सकाळी आपण उठा, आंघोळ वगैरे करा, त्यानंतर आपलं जी सेवा आहे महाराजांची आपण पारायणाची, ते पारायण आपण वाचन करून घ्या, महाराजांच्या चरणी अर्पण करा आणि नैवेद्य त्यांना खडी साखरेचा, दूध साखर जे असेल त्याचा दाखवा, त्यानंतर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता या पद्धतीने. दुसऱ्या दिवशी उठून तुम्ही आंघोळ जी असते ती डोक्यावरून पाणी घ्या, कारण आपल्या मनाला कुठेतरी चुकचुकता लागते की आपण महाराजांची सेवा करत आहोत आणि नॉनव्हेज आपल्या घरात बनलं किंवा मी नॉनव्हेजला हात लावला, या गोष्टी आपल्या मन मानत नाही. जो कोणी स्वामी सेवेकरी असतो किंवा जो कोणी सेवा करत असतो त्याच्या मनात अशा शंका येतात. म्हणून तुम्हाला सांगेल तर डोक्यावरून पाणी घ्या महिलांनी तरी देखील चालेल आणि अशा पद्धतीने तुम्ही सेवा रुजू करू शकतात. सगळ्यात आधी महत्वाचं म्हणजे आपलं मन असतं. मन शुद्ध राहिलं ना महाराज सगळं करून घेत असतात. त्यामुळे मनात कुठलीही शंका आणू नका. घरातल्या लोकांना देखील मी सांगेल, जो कोणी व्हिडिओ बघेल त्यांना, दादांना जे कोणी असतील तर त्यांना सांगेल की आपल्या घरात जर एखादी व्यक्ती सेवा करत राहतं, नामस्मरण करत राहतं, ती व्यक्ती फक्त आपल्या स्वतःसाठी नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी करत असतं. म्हणून त्यांनी देखील समजून घ्यावं, तरी देखील म्हणजे खूप मदत होते आणि त्याचं पुण्य कुठेतरी आपल्याला मिळत असतं या पद्धतीने. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात जी सेवा चालू असते ती संकल्पयुक्त सेवा चालू करण्याच्या आधी केंद्र किंवा मठ असेल तिथे जाणं आवश्यकच आहे का, हा देखील एक प्रश्न होता ताईंचा. तुम्हाला सांगेल जर मंदिर किंवा केंद्र मठ असेल तर नक्कीच तुम्ही जाऊन तिथे पाया पडून या, नसेल तर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही नारळ खडीसाखर घेतली, तिथे तुम्ही साकडं घातलं महाराजांना तरी देखील चालेल. महाराजांना आपल्याला साकडं घालायचंय, तो काही संकल्प किंवा अशी एक हे नाही, अट नाही की करायलाच पाहिजे. नसेल मंदिर किंवा मठ महाराजांचं तर नाही केलं तरी चालेल. दत्त महाराजांचं असेल तर तिथे देखील तुम्ही करू शकतात आणि आपण महाराजांना साकडं आपल्या देवघरासमोर बसून करू शकतात, काही हरकत नाही. ते नारळ तुम्ही नंतर लांब असेल दत्त महाराजांचं मंदिर तर असतंच, त्यामुळे प्रश्नच नाही, तिथे जाऊन तुम्ही नंतर ठेवलं तरी देखील चालेल. या पद्धतीने करा. म्हणजेच महाराजांना आपल्याला सांगायचं की निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा करून घ्या, मला तेवढं बळ द्या, मला तेवढी शक्ती द्या, या पद्धतीने ते साकडं घालायचं असतं. ते काही संकल्प वगैरे करणं राहत नाही. तर शक्य झालं तर आपण ते साकडं घालावं, घरच्या घरी केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा पण जेव्हा पारायण करत असतो ते तुम्ही संकल्पयुक्त करा, बिना संकल्पयुक्त करा, कुठलीही सेवा करा, कुठलीही छोटी करा मोठी करा, फक्त एवढं तुम्हाला सांगेल ती सेवा करत असताना स्व इच्छेने करा, तुमच्या मनापासून तुम्ही करा. असं नाही की आपण सेवा कुणीतरी सांगितली किंवा ताईंचा व्हिडिओ आला म्हणून आपण करायचं म्हणून करायचं, असं करू नका. तुम्हाला मी बोलणार नाही की तुम्ही एकवीसच पारायण करा, तुम्ही एकच पारायण करा, पण स्व इच्छेने करा, पूर्ण मनापासून करा असं सांगेल.
त्या कारण कुणी सांगितल्यानंतर करणं हे बरोबर नाही. स्व इच्छेने मनापासून बसणं, पूर्ण मन घेऊन बसणं खूप आवश्यक आहे. आणि महिलांचं कसं असतं बघा, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांना आपल्या घरातलं काम आवरून ही सेवा करायची असते. तर तुम्हाला सांगेल, तुमचे सगळे काम तुम्ही आवरून घ्या. तुमचा निवांत वेळ जो असतो तो निवांत वेळ कोणता आहे आपला आणि कोणत्या वेळी आपलं मन तिथे रमेल तो वेळ घेऊन तुम्ही तिथे बसा. अगदी फक्त बारा ते साडेबारा दुपारी तुम्हाला सेवा करायची नाहीये, तुम्ही रात्री दिवसा केव्हाही करू शकता. तुमचं मन झालं तेव्हा तुम्ही वाचन करू शकता. म्हणून स्व इच्छेने करायची आहे. आणि अजून एक म्हणजे या एकवीस दिवसांमध्ये समजा तुमचे पारायण चालू असतील तर पारायण चालू असताना जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा या गोष्टी आल्या तर मग चार दिवस सेवा स्किप होत असते. तर तुम्हाला सांगेल एवढे दिवस तुम्ही स्किप करा आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू करू शकतात, काही हरकत नाही, तेवढे दिवस स्किप करा. तसंच तुम्हाला सांगेल सुतक आला किंवा विरधी आली तर मग तेवढे दिवस तुम्ही सेवा स्किप करा आणि पुढे कंटिन्यू करा तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. तसंच आपली सेवा चालू असताना परान्न देखील तुम्हाला वर्जन वर्ज करायचं आहे. परान्न घेऊ नये, कुठलीही सेवा करत असताना टाळायचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. ही जी सेवा आहे ही चालू आपली असताना कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुटा करायच्या नाही, कोणाला वाईट बोलू नका. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या घरातील जे मोठे लोक असतात त्यांना मान सन्मान द्या. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तसंच मी तुम्हाला सांगेल की आपण ही सेवा करत असताना कमी म्हणजे बोलायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण आपण जर कमी बोललो तर वाद हा टळत असतो आणि त्यामध्ये पडूच नका असं मी सांगेल. कारण उगाच आपली सेवा करण्याला काही अर्थ राहत नाही. महाराज हे आपली परीक्षा घेत असतात आणि आपला संयम किती आहे, आपली सहनशीलता किती आहे. आपण जर ही सेवा करत राहिलो तर महाराज नक्कीच आपल्याला बळ देत असतात आणि आपण शांत राहत असतो. या गोष्टी थोड्याफार घडत असतात, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. फक्त आपलं जे पारायण असतात, आपली सेवा जी असतात त्याकडे एकचित्त ठेवायचं, एकाग्रता ठेवायची आहे आणि आपल्याला पारायण हे पूर्ण करायचे आहे. तर नक्कीच बघा, हे पारायण पूर्ण केल्यानंतर तुमच्या घरात खूप बऱ्याच पद्धतीने आणि घरापेक्षा स्वतःमध्ये आपल्यामध्ये खूप पद्धतीने जे बदल घडत असतात. आपलं मन हे बदलत असतं, आपलं मन हे शांत होत असतं आणि महाराजांच्या अजून आपण जवळ जात असतो. नक्कीच या पद्धतीने तुम्ही पारायण करून बघा. श्री स्वामी चरित्र सारामृत हा कुठलाही ग्रंथ असू द्या, कोणत्याही प्रकाशांचा राहिला तरी देखील चालेल. प्रत्येक ग्रंथामध्ये हे एकवीसच अध्याय आहेत हे मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने तुम्हाला आपलं पारायण करायचे आहेत. आरती तुम्हाला जमलं तर नक्कीच आरती घ्यायचा प्रयत्न करा. नैवेद्य जो तुमच्या घरात जेवण बनणार आहे तो ठेवा किंवा अगदी खडी साखरचा नैवेद्य तुम्ही ठेवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे आहेत. नक्कीच तुमच्या मनात जर काही शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर विचारा, नक्कीच मार्गदर्शन करायचा पूर्ण प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.